परभणी शहर महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी संघटना व स्वच्छता कामगार संघटना आजच्या पदाधिकाऱ्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी फार संघर्ष केला आणि त्या संघर्षला आज आम्हाला यश मिळालं आणि याच्यात म्हणजे आमचे सगळे कर्मचारी आमचे सगळे पदाधिकारी भारसाकळे साहेब की के आंधळे साहेब विनय ठाकूर साहेब विशाल ओबाडे साहेब गोबारे साहेब मोरे साहेब तसेच आमचे ठाकूर साहेब आणि राठोड साहेब आणि साहेब हे सगळ्यांनी फार मेहनत केली त्या मेहनतचा आम्हाला यश मिळाला आज एक इतिहास घडला की चार चार तासामध्ये शासनाला एक जी आर काढावा लागला आणि तो यश फार मोठा आहे आपल्यामुळे सात नगरपालकांचाही फायदा झाला मी मा माझ्या कडून आणि माझ्या पदाध्याकडून प्रत्येक हर एक कर्मचाऱ्याचा मी आभार व्यक्त करतो सगळ्यांनी याच्या साथ दिल्याबद्दल हा याच्या आणि याची विनंती करतो प्रत्येक कर्मचाऱ्याला की अशीच एकज्युटी राहू द्या कारण आपल्यावर अन्याय होणार नाही बस इतकं बोलून माझे दोन तो पंचवीसपासून सम आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सर्वच पदाधिकारी ते जिल्हा जे जिल्हा लेवलचे असतील तालुका लेवलचे सर्वच पदाधिकारी आम्ही जे आहेत संघटनेचे पदाधिकारी आणि सर्वात महत्त्वाचा विषय की या ठिकाणी जे आमचे राजेश्वर मोरे आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली ठाकूर आहेत यांनी सर्वच आम्हाला सहकार्य केलं आणि त्या एकजुटीच्या बळावर माननीय शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांची आम्ही भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला भेट दिली तात्काळ त्यांनी मंत्रालयामध्ये फोन करून आम्हाला तात्काळ जे शस्त्रबुद्धी आहेत जे सचिव आहेत त्या सचिवाला तात्काळ यांचा निर्णय जो रखडलेला निर्णय तो तात्काळ मार्गी लागाव आम्ही म्हणलो तर आम्हाला तसं नाही आम्हाला आज आजची आज, आज लेखी पाहिजे लेखीत नाही म्हणले आज जी आर काढू चार तासाच्या आज साहेबांनी जी आर काढला आणि आम्हाला एक लेखीपत्र दिलं की त्या लेखीपत्रात एकच मुदत दिली फक्त एक महिन्याच्या आत तुमचं पूर्ण दिलं जाईल केवढंच नाही तर आमच्या आंदोलनामुळे आमच्या एकीच्या जुटमुळे सहा नगरपालिकेचा फायदा झालेला आहे त्याच्यात लातूर आहे उल्हासनगर आहे कल्याण डोंगोली आहे अकोला आहे अशा बऱ्याचशा सहा नगरपालिके आहे म्हणून त्यांचाही फायदा झाला आमच्यामुळं आणि जसं प्रत्येक आंदोलनाला इतिहास घडतो तसाच आमचा इतिहास घडला की महानगरपालिकेच्या अनुदानासाठी जे लढा झाला आहे ते परभणीत उभा राहून सर्वांना वेस मिळालं आहे पूर्णच महापालिकेला त्याचा फायदा झाला आहे आणि सर्व मी कर्मचाऱ्यांचे अधिकाऱ्यांचे एकजुटीनं आल्याबद्दल एकीचं बळ काय असतं हे दिसलं त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो सर्व मीडियाने बी आम्हाला फोकस केलं आणि तुमच्यामुळं आम्हाला न्याय मिळा आम असं जाहीर करतो की आम्ही मीडियाचे पण आभार मानतो यापुढेही असंच राहा आमच्यासोबत राहा जगात जर्मनीन भारतात परभणी आता इतिहास घडला आहे हो, समाधान कारण की तीन वर्षापासून जो होता की जी आर निघणं ही लय मोठी गोष्ट आहे असे जी आर निघलं की जी आर माघार शासनाला पलट पलटता येणार नाही ना ना, पत्र वेगळं आणि शासनाचा जी आर वेगळा त्यांनी जी आर बी काढलं आणि पत्र झालं तीस दिवसात देण्यात येईल असं ता त्या जी आरमध्ये बी कंडिशन दिलेली म्हणून आम्ही त्याच्या समाधान आणि हे जर समाधान मिळालं असेल तर सर्व कर्मचाऱ्यांची एकी झाली आणि एकीमुळं आम्हाला एकीच्या पळाने आम्ही पुढं सरसावलं तर आम्हाला हेच आलं असं आम्ही जाहीर करतो मीडियाचं बी आम्ही आभार मानतो आणि सर्वांच्या या कर्मचाऱ्याचे बी अभिनंदन करतो या स साथ दिल्यापुढे याही पुढं साथ द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो